7 खासदारांनी लेखी दिले की आम्हाला भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं, भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं म्हणून लेखी दिले.
मला असं वाटतं की जिथं निवडणूक आयोगाकडे खोट्या सह्या मारून आमच्या दिल्या जातात, बरोबर आहे की नाही, त्यांचा वाङ्मय गुण काही लोकांना लागला असेल, खोट्या सह्या मारून दिला असेल.
नाही, कुणाची फायनल आहे? कुणाची फायनल? भाजपची नावं फायनल नाही आहेत. अजून शिंदे गटातल्या गेलेल्या खासदारांनी, 7 खासदारांनी, माझी एक माहिती आहे, 7 खासदारांनी लेखी दिले की आम्हाला भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं, भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं म्हणून लेखी दिले. 10 तारखेला निर्णय आमदारांचा काय होतोय त्याच्यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं उमेदवार या जानेवारी अखेरपर्यंत एकदा सीट वाटप आमचं झालं की उमेदवारी फायनल झालीच असं मला हरकत नाही.
मला असं वाटतं की जिथं निवडणूक आयोगाकडे खोट्या सह्या मारून आमच्या दिल्या जातात, बरोबर आहे की नाही, त्यांचा वाङ्मय गुण काही लोकांना लागला असेल, खोट्या सह्या मारून दिला असेल. माझी ज्यावेळी सुनावणी झाली हे माझी खोटी सही व्हीप स्वीकारल्याचे देखील तिथं होतं. त्यामुळे मी आता काय सांगू शकतो, अशा खोट्या सह्या असू शकतील, मला नाही अशातला भाग नाही, पण खोटी सही कोण मारतं हे सुनावणीमधनं समोर आलेलं आहे ना. माझी देखील खोटी सही मारलेली आहे, त्याच्यामुळे खोट्या सह्या मारण्यामध्ये काही तरबेज लोक आहेत, त्यांनी कदाचित मारले असतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.